वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे ज्ञानेश संगीत विद्यालय आयोजित वर्ष एकोणावीस वैजापूर संगीत महोत्सव व गुरुपूजन सोहळा संपन्न. वैजापूर येथे आज संगीत विद्यालयाचे एकोणावीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संगीत विद्यालय येथे मोठा आणि सुंदर कार्यक्रम घेण्यात आला. ज्ञानेश संगीत विद्यालयामध्ये सर्व पाल्यांना निमंत्रित केले होते. या विद्यालयाचे सर्वेसर्वा महाराज श्री तुकाराम गायके भिवगावकर संस्थापक व प्रमुख पाहुणेही उपस्थित होते. नगर परिषदेच्या सी ओ सौ संगीता नांदुरकर मॅडम यांनी या कार्यक्रमास भरभरून शुभेच्छा दिल्यात व आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना त्यांनी संगीत याविषयी माहिती दिली. सर्व संगीत विद्यालयातील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच प्रमुख उपस्थिती हरिभक्त परायण श्री पुरुषोत्तम महाराज पवार तसेच उपविभागीय डॉक्टर श्री अरुण जराड साहेब तसेच मंगेश निकम चिगट गावकर उपसंस्थापक पाहुणे डॉक्टर निलेश शहा, डॉक्टर धनंजय महाडिक, डॉक्टर दीपक राजगुरू, डॉक्टर सुधाकर मापा, तबलावादक गुरुवर्य सच्चिदानंद फुलसरे, वीणावादक प्रभाकर महाराज चन्ने. या कार्यक्रमाचे आयोजन महाराज गायके भिवगाकर यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनल प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
या शहराला सेवा देण्याचं व्रत हाती घेतलेलं आहे आणि ते एक वटवृक्ष आता हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यांनी होऊ पाहतंय. आणि आमचं भाग्य, माझ्या कुटुंबाचं, माझं, की आम्ही अशा सोहळ्यामध्ये आज जातीने हजर आहोत. सर्वप्रथम त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल संगीत विद्यालयाचे सर्वे सर्वा गायके सर आणि निकम सर, ज्यांच्या खांद्यावर या शहराच्या आनंद, मनोरंजन आणि सगळ्या दिलखुलास जगण्याची धुरा त्यांनी ओढून घेतलेली आहे, अशा दोन व्यक्तिमत्वांना त्रिवार नमस्कार करते. त्यांची टीम, ज्याच्यामध्ये बासरीसाठी निकाळे सर असतील, सुखासे सर असतील, बरेच सारे स्टुडंट्स ज्यांनी हे सगळं स्टेज आता डोक्यावर घेतलेलं दिसतंय. ज्ञानेश्वरांचा सुंदरसा अभंग रुणू झुनू रुणू झुनू रे भ्रमरा, इतक्यातच आपण सगळ्यांनी आस्वाद घेतलेला आहे त्या सगळ्या गोष्टींचा. आणि प्रत्येकजण इथे अगदी तन मन धन अर्पून तल्लीन होऊन हे सगळं काम कोणी करतंय, कोणी बघतंय, कोणी ऐकतंय, कोणी कानसेन झालंय तर कोणी तानसेन झालंय आणि एक वेगळी सुंदर मेहफिल इथे भरलेली आहे. मित्रांनो, मी आवर्जून सांगेल की दोन हजार दोन तीन मध्ये मी तबला विशारद झाली. त्याच्यानंतर आम्ही इतक्या ठिकाणी इतके कार्यक्रम केले. जिल्हा परिषद शिक्षिका म्हणून पुढची दहा वर्ष मी मुलांच्या खूप साऱ्या गॅदरिंग घेतल्या, स्टेट लेवलपर्यंत मुलांना वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये नेलं. त्याच्यानंतर काय खूळ डोक्यात घुसलं की चांगल्या मोठ्या पोस्टवर जायचं, टीचरशिपचा कंटाळा आला, तीच पुस्तकं मी नाही शिकवणार वारंवार असं वाटलं आणि मग एकदाच परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये पास होऊन गेली आणि एम पी एस सीची मी मुख्याधिकारीची परीक्षा पास झाली. आणि त्या पदानंतर हळूहळू शास्त्रीय संगीत, क्लासिकल, माझा तबला हळूहळू मागे गेला.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.